बाबासाहेब आंबेडकरांचा नातू आहे, विद्वान आहे, कायद्याचा तज्ज्ञ आहे.
राजकारणाविषयी बोलायचं म्हणून सांग, ते राजकारणाविषयी बोलायचं म्हणून.
राष्ट्रवादी काँग्रेसवाले, शिवसेनावाले, बीजेपीवाले बाबासाहेबांचे नातू आणि विद्वान असताना सुद्धा त्यांना आजही सोबत घेत नाही. याचे कारण कधी तुम्ही शोधलात का? कारण तिथं जर ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर खासदार बनून गेले आणि त्यांच्या वंचित घटकातले लोक खासदार बनून जर तिथं गेले ते भारताचं संविधान सुरक्षित राहणार आहे आणि तळागाळातल्या लोकांना तिथं न्याय मिळणार आहे आणि तुम्ही सगळे आम्ही सुरक्षित राहणार आहोत. परंतु घर का भेदी लंका दास म्हणल्यासारखी गोष्ट आहे. घरातले जर समजा माणसं जर अशा वृत्तीचे असतील तर तुमचा आमचा विकास काय होणार आहे? दुसऱ्याच्या काचाच्या बंगल्यात शिरण्यापेक्षा स्वतःची झोपडी साबूत ठेवा, हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं. तुम्हाला पटत असेल तर स्वीकार करा, तुम्हाला पटत नसेल तर सोडून द्या. तुम्हाला जबरदस्ती नाही कोणत्या गोष्टीमध्ये. काम करायचंय, धम्म परिषदा घ्यायच्या असतील की बुद्धाचा धम्माचा प्रचार प्रसार व्हावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार कळावेत, या माध्यमातून समाज एक व्हावा. लोकांना काहींना कळालं की धम्म परिषद घेतली की लोक एकत्रित यायले आणि काही राजकारणी लोक आपल्या आपल्या पोळ्या भाजून घ्यायले. त्याच्यामध्ये धम्म परिषदेचा जर चुकीच्या दिशेनं वापर होत असेल तर तेव्हा समाजाने सुद्धा कुठंतरी अभ्यास करणं काळाची गरज आहे. आपण कुठल्याही आर एस एस बीजेपीला बळी न पडता भारतीय संविधान हे आज धोक्यात येत आहे. या भारतीय संविधानाचं रक्षण जर झालं तर तुम्ही आम्ही सगळे सुरक्षित राहणार. इथल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय हे भारतीय संविधानाने दिलेला आहे. त्याच्यामुळे या देशाचं संविधान टिकावं म्हणून तुम्हाला आम्हाला दोन हजार चोवीस मध्ये काम करायचं आहे. आजही तुम्हाला सांगतोय, जाहीररित्या सांगतोय, भगवानजी खंदारे असतील, त्यांची टीम असेल, भगवानजीचे जरी काँग्रेसवाल्यांसोबत रिलेशन असतील किंवा काँग्रेसमध्ये ते काम करत असतील, त्यांच्या माध्यमातून त्यांनी काँग्रेसवाल्यांना सांगावं, बाळासाहेब आंबेडकरांना सोबत घेतलं तर तुम्हाला महाराष्ट्रात सत्तेच्या गादीवर बसता येईल. राष्ट्रवादी शिवसेनावाल्यांना आणि काँग्रेसवाल्यांना सुद्धा सांगतोय की या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना सोबत घेतलं तरच तुम्हाला सरकार स्थापन करता येईल, अन्यथा तुम्हाला आंबेडकरी जनता कधीच सत्तेच्या गादीवर बसू देणार नाही.
तयारी तुमची आहे का सगळ्यांची? का काँग्रेसला मतदान करणार किती आहे तिथं? पंजाला मतदान कोण कोण करतं? बीजेपीच्या कमळाला मतदान कोण कोण करतं? धनुष्य बाणाला मतदान कोण कोण करतं? हात वर करा जरा. बाबासाहेबांच्या पक्षाला कोण कोण मतदान करते? हात वर करा. बाळासाहेब आंबेडकरांना मतदान करता? जोरदार टाळ्या होऊ द्या एकदा तुमच्यासाठीच. शेर कभी भी बिकता नहीं कुत्तों के बाजार में, और बिकने वाला टिकता नहीं भीम के दरबार में. वाघासारखं जीवन जगा. कुत्र्या मांजऱ्याला मेंढराला कुणी कापतय, कुत्र्या मेंढराला कंदोरीला घेऊन जातात, वाघाला कोणी कंदोरीला घेऊन जात नाही. आणि वाघाची ताकद आपल्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी निर्माण केलेली आहे. उपाशी पोटी मरू, परंतु आमचा स्वाभिमान तुमच्या चरणाशी आम्ही कधी ठेवणार नाही. आम्ही आमचा स्वाभिमान जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत आमचा स्वाभिमान कायम राहणार आहे. आम्ही आमचं शिर कुणापुढे झुकू देणार नाही. आमचं शिर झुकल ते केवळ फक्त तथागतांच्या चरणावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चरणावर. बुद्ध धम्म संघ बाबासाहेबांच्या शिवाय आमचं शिर आम्ही कुठं झुकू देणार नाही, ही गोष्ट ध्यानात घ्यावी. आणि भले आम्हाला तिकिटाला मी सगळ्या भंत्यांचं जेवढं आयदान मी देऊ शकतो आणि देणार म्हणते मी, तुम्ही जेवढं भेटेल तेवढं घ्या, तुम्ही तुमच्या डिझेलचा पैसा मी देणार, कारण मी तुम्हाला आमंत्रित केलं इथं. मला विश्वास होता या टीमवर की चला काही हे भंतेंची जाण्या येण्याची व्यवस्था करतील, आणि नाही जरी केली तर मी तुम्हाला लगेच तुमच्या डिझेलचा खर्च द्या. फक्त आपल्या समाजाचं प्रबोधन आपल्याला करायचं आहे, आपल्या समाजासाठी आपण इथं आलेलो आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये उपासक उपासिकांनो, श्रद्धेय ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना काँग्रेसवाल्यांनी, शिवसेनावाल्यांनी आणि राष्ट्रवादीवाल्यांनी सोबत जर घेतलं तर आपण सोबत राहू, अन्यथा खंबीरपणानं बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी आपल्याला उभं राहायचं आहे. या ठिकाणावर पूज्य भदंत धम्मशील हे बीडवरून इथं आलेले आहेत, ते धम्मदेशनेला सुरुवात करतील.